आपल्यासोबत आहेत मनसेचे नेते राजू उंबरकरजी. राजूभाऊ, Nagpur महानगरपालिका प्रतिष्ठेची लढत आहे भाजपसाठी, Congress नेही जोर लावलेला आहे, मनसेचा काय रोल असणार आहे?
एकतर आपण पाहत असाल की महानगरपालिकेमध्ये विदर्भामध्ये चारही महानगरपालिकेमध्ये मनसेचे नगरसेवक मागच्या वेळेस आपण पाहिलेले आहे. आणि जरी निवडणुका उशिरा झाल्या तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सैनिक हा जनतेची कामं करण्यात व्यस्तच होता आणि म्हणून जनतेच्या मनामध्ये एक चांगली छबी मनसेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याची, आमच्या सहकार्याची आहे आणि म्हणून आम्ही इथं सर्व चारही महानगरपालिका आम्ही लढू.
चालेल. नागपुरात काय कोणासोबत जाणार आहे?
नागपुरात आज आता बैठक आहे, आज सर्वांचा विचार वगैरे घेऊन पुढील प्रक्रिया करूया.
Congress सोबत निवडणूक लढण्यास तुम्ही तयार आहे अशी चर्चा आहे की मनसे Congress एकत्र येतील म्हणून?
सध्या तर तो विषय कुठे नाही आहे, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आम्ही ते जर योग्य झालं तर आम्ही करूया.
समजा महाविकास आघाडीत कुठेच फिट नाही बसली मनसे तर काय प्लान आहे?
नाही, आम्ही तर स्वबळावर तर लढणार तर आहोतच. आमची त्या प्रकारे तयारी चालू आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमचे मुलं आपण काम करताना पाहत आहेत, वेगवेगळे विषय उचलत आहेत, बँकेचा असो, सर्वसामान्य जनतेचे विषय असो, पाण्याचा असो, ज्या गोष्टीकडं ह्या सत्ताधिकाऱ्यांचं लक्ष नाही आणि जनता ज्याच्यामधून त्रासलेली आहे त्याला न्याय देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रत्येक पदाधिकारी आणि माझा सहकारी इथं लढा देत आहे, हे जनतेने सुद्धा पाहिलेलं आहे आणि म्हणून जनता न्याय दिला आणि आम्ही संपूर्ण स्वबळावर सुद्धा लढायची आमची तयारी आहे.
किती जागांचा प्रस्ताव तुम्ही दिलेला आहे महाविकास आघाडी तुम्ही उद्धव ठाकरे गटासोबत? कारण की उद्धव ठाकरे गटालाच Congress नागपुरात 10, 15, 20 पेक्षा जास्त जागा देण्याच्या तयारीत नाही.
सध्या तर आमची आणखीन चर्चा व्हायची आहे. आमची चर्चा झाल्यानंतर त्यांच्यासोबत चर्चा करू किंवा त्यांचा काही निरोप येतो का ते पाहू.
पण Congress सोबत काही चर्चा नाही?
सध्या कुणासोबत चर्चा नाही.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.